मिळकतीवर बारा कोटी अठरा लाख रुपयांचा बोजा टाकत फसवणूक, नामांकित वकिलासह नऊ जणांवर गुन्हा दाखल. बनावट दस्ताने कागदपत्रे तयार करून तामिळनाड बँकेतील अधिकाऱ्याच्या संगनमताने मिळकतीवर बारा कोटी अठरा लाख रुपयांचा बोजा टाकत फसवणूक केल्याप्रकरणी एका नामांकित वकिलासह नऊ जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारुती दत्तोबा निमनकर, प्रकाश मारुती निमनकर, राजेश मारुती निमनकर, ऋषिकेश राजेश निमनकर, अभिषेक राजेश निमनकर, सर्व राहणार Rajaram road, advocate S N Mudgal, Dattatray P Mhatugade, राहणार कागवाडे मळा. तामिळनाड बँकेचे तत्कालीन मॅनेजर जी गणेश कुमार, राहणार शिवकाशी ब्रांच विरुद्धानगर, विद्यमान मॅनेजर विजयराजन राजमानिक्कम, सध्या राहणार निसर्ग रेसिडेन्सी जुना चंदूर रोड, मूळ राहणार मदुराई, अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी ॲडव्होकेट दिगंबर शंकरराव निमनकर, वय पंच्याहत्तर, राहणार राजाराम रोड यांनी फिर्याद दिली.
याबाबत पोलिसांतून मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी ॲडव्होकेट दिगंबर निमकर यांच्या मालकीची सिटी सर्वे नंबर पंधरा हजार आठशे चौसष्ट ऑब्लिक चार, पंधरा हजार आठशे सहासष्ट व सिटी सर्वे क्रमांक पंधरा हजार आठशे सहासष्ट ऑब्लिक एक ते नऊ अशी मिळकत आहे. तर मारुती निमकर हे फिर्यादीचे चुलत भाऊ आहेत. नमूद मिळकतीचे टी पी स्कीम एक फायनल प्लॉट नंबर दोनशे पंचावन्नमधील पान नंबर क्रमांक तीन व उपसंचालक भूमी अभिलेख पुणे यांच्या आदेशान्वये नमूद मिळकतीवर प्रकरणी अंतरिम स्थगिती दिली आहे. असं असताना सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत नात्याने चुलत भाऊ असलेल्या संशयित मारुती निमकर, मंगल टेक्स्टाईल व प्रकाश विहिंग मिल्सचे प्रोप्रायटर प्रकाश निमकर, मे मारुती टेक्स्टाईल व राजेश टेक्स्टाईलचे प्रोप्रायटर राजेश निमकर, ऋषिकेश टेक्स्टाईलचे प्रोप्रायटर ऋषिकेश निमकर, अभिषेक टेक्स्टाईलचे प्रोप्रायटर अभिषेक निमकर यांनी ॲडव्होकेट एस एस मुदगल, तामिळनाड बँकेचे तत्कालीन मॅनेजर जी गणेशकुमार, विद्यमान मॅनेजर विजयराजन राजमाणिकम यांना हाताशी धरून चुकीच्या कार्यपद्धतीद्वारे संगनमताने बारा कोटी अठरा लाख रुपयांचं कर्ज बनावट दस्त व कागदपत्राद्वारे करून घेतलं आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर ॲडव्होकेट दिगंबर निमकर यांनी फसवणूक प्रकरणी वरील नऊ जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.